मंत्री नितेश राणे बोलत होते. हिंदूंना दडपण्याचं काम केलं जातंय अशी मनसेवरती त्यांनी टीका केलेली आहे. यानंतर पुढची बातमी पाहूयात. मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांचा बंद हा भाजप पुरस्कृत असल्याचा निशाणा मनसे नेते Avinash Jadhav यांनी साधलाय. हिंदी सक्तीचा जीआर रद्द करण्याची नामुष्की आल्याची चीड भाजपला आहे आणि त्यामुळे ते आता बदला घेण्यासाठी वाद निर्माण करत असल्याचंही जाधव यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
या विषयाकडे कसं बघता?
मला वाटतं की 2-3 दिवसापासून एक 40 सेकंदाची क्लिप ही सगळीकडे फिरवली जाते आणि त्यात एक आमची 2-3 महाराष्ट्र सैनिक एका माणसाला मारताना दाखवलं जाते. खरं तर तो व्हिडिओ जो आहे तो फक्त 40 सेकंदाचा आहे, त्याच्या आधीही अनेक गोष्टी घडल्यात. तो विषय असा आहे की ज्या वेळेला हिंदी सक्तीचा जो GR आहे तो रद्द झाला त्या दिवशी आमची लोकं तिथे सेलिब्रेट करत होती आणि तिथे आजूबाजूच्या दुकानातनं मिठाई विकत घेतली, त्यात सगळ्या दुकानवाल्यांना वाटलं, त्यालाही दिलं. त्यानंतर त्यांनी विचारलं किस चीज का सेलिब्रेशन चालू आहे, तर आमच्या लोकांनी सांगितलं की असं असं हिंदी भाषेचं हे GR रद्द झाला आहे आणि त्याच्यामुळे ते झालं. तर त्यांनी त्यांना सांगितलं अरे इधर तो हिंदी चलती है. मग आमच्या लोकांनी थोडंसं इधर हिंदी कैसी चलती है, ये तो महाराष्ट्र है, म्हणून आमच्या त्या पोरांनी इतर 3-4 जणांना बोलवलं आणि मग त्यांच्यात तो वाद सुरू झाला. आणि मग परत त्यांनी विचारलं महाराष्ट्राची भाषा कोणती, तर त्यांनी सांगितलं इधर सब भाषा चलती. मग त्या आमच्या मुलाने रागात ती कानाखाली मारली. माझं मत आहे तुम्ही जर तो व्हिडिओ नीट पाहिला तर त्या माणसाचा जो ॲटिट्यूड आहे ना, त्या 40 सेकंदातही त्याचा ॲटिट्यूड जो आहे तुम्ही विचार करा त्याचा आधी ॲटिट्यूड किती असेल. त्यांचे अनेक कार्यकर्ते त्या ह्याच्यात आहे.
म्हणजे भाजप पुरस्कृत सरकारने एकीकडे तो हिंदी सक्तीचा GR मागे घेतला,
हिंदी तो जो राग आहे ना, राग हिंदी सक्तीचा जो GR रद्द झालाय त्याचा जो राग आहे ना, तो राग इतर भाषिकांना भडकवणं किंवा व्यापाऱ्यांना भडकवणं यातून भारतीय जनता पक्ष राग बाहेर काढते. त्यांच्या आग तिळपापड झालेत ते आगीने आणि त्यातून ह्या चुका ते करतायत. पण आम्ही पण मीरा भाईंदरच्या मराठी लोकांकडे जाऊ, इथल्या आगरी कोळी लोकांमध्ये जाऊ, त्यांना समजावून सांगू की आत्ता जर या लोकांना जर आपण आवडलं नाही ना तर उद्या हे आपल्या डोक्यावर बसतील. सो या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना आवरण्यासाठी आम्ही घराघरात जाऊन ह्यांचा जो खरा रूप आहे ना ते लोकांसमोर आणू.
याची पुढची भूमिका काय असेल? हे वातावरण असंच तापतंय, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय.
आम्हाला कायदा सुव्यवस्था बिलकुल खराब करायची नाही आणि म्हणूनच 2 दिवस आम्ही शांत होतो, कुठेही मीडियासमोर आलो नाही. आम्हाला वाटलं हा विषय शांततेत संपेल. ज्या वेळेला यांनी मोर्चा बिर्चा काढायचं ठरवलं ना त्यावेळेला आम्ही समोर यायचं ठरवलं. तोपर्यंत आम्हाला कुठेही समोर यायची इच्छा नव्हती. पण आता हे जे समोर आलेत ना, आम्ही पण समोर जाणार. आता आम्ही इथल्या सर्व मराठी माणसांशी बोलतोय, इथल्या मराठी संस्थांशी बोलतोय, ह्या सगळ्यांशी बोलून 7-8 तारखेला आम्ही देखील या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आणि त्यांनी जे हे सगळं घडवून आणलंय ना मीरा भाईंदरमध्ये, त्याच्या विरोधात आम्ही पण मोर्चा काढणार.
मराठीचा अपमान सहन करणार नाही, आमची भूमिका मराठीच्या बाजूने असल्याचा, मराठीचा अपमान केला तर कानाखाली पडेल असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दिला आहे.
दुकानदारांनी आगाऊपणा करून आमच्या पदाधिकाऱ्यांना मीरा रोड में मराठी का चलती है या तो हिंदी ही चलती है, त्याच्यावरनं बाचाबाची झाली. तो अख्खा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं आपण व्हिडिओचा फक्त मारतानाचा पार्ट दाखवत आहे. त्याच्या आधी त्यांनी काय आगाऊपणा केलाय तो पाहिजे तर तो व्हिडिओ मी आपल्याला पाठवतो, त्याच्यात आपण बघा कशा पद्धतीने मुजोरपणे तो बोलतोय आणि जिथे मुजोरपणा दाखवतील तिथे मग आम्ही हात जोडून विनंती करतो, जर नाही ऐकलं तर हात सोडून करतो. ही आमची पक्षाची भूमिका आहे.
पुण्यात
मनोज सातवी सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. मनोज, खरं तर मराठी भाषेसंदर्भातला हा वाद आता आणखीन चिघळताना दिसतोय. आत्ताच नितेश राणे यांनी सुद्धा या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. काय एकूणच सध्या परिस्थिती आहे?
नक्कीच मीरा रोड मध्ये हा जो वाद झालेला होता, मराठी बोलण्यास विरोध दर्शवल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी बाबूलाल नावाच्या व्यापाऱ्याला मारहाण केली होती आणि त्यानंतर Avinash Jadhav यांची अशी भूमिका आहे की हा वाद संपुष्टात आलेला होता, मात्र भाजपला हा वाद चिघळवायचा आहे आणि अशा प्रकारचा मुद्दा जो आहे हा हिंदी सक्तीचा GR रद्द केल्यामुळे भाजपचा तीळपापड झाला आहे आणि त्यातूनच हे आंदोलन करायला लावलेलं आहे, भाजपने करायला लावलेलं आहे, त्यामुळं हे आंदोलन झालं आहे. मात्र आता जी परिस्थिती आपण बघतो मीरा भाईंदरमध्ये या बंदला व्यापाऱ्यांकडून संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. काही ठिकाणी व्यापाऱ्यांनी बंद ठेवला असला तरी शहराच्या इतर ठिकाणी हा बंदला तेवढा प्रतिसाद मिळताना दिसत नाही. अनेक दुकानं असतील किंवा आस्थापना असतील त्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं जो बंदची जी तीव्रता होती ती एवढी आपल्याला दिसत नाही. मात्र Avinash Jadhav यांनी असं देखील सांगितलेलं आहे की आम्ही देखील मराठी माणसांकडे जाऊ आणि अशा प्रकारची जर हिंदी भाषिकांकडून मराठी भाषिकांवर दबावतंत्र जर करण्यात येत असेल, भाजपकडून जर दबावतंत्र होत असेल तर आम्ही मराठी माणसांच्या घराघरात जाऊन त्यांना आपली भूमिका समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी या परिसरात शांततेचं वातावरण आहे, त्यामुळं जो बंदला जो प्रतिसाद मिळणं अपेक्षित होतं तेवढासा प्रतिसाद, तेवढा बंदची तीव्रता या ठिकाणी जाणवताना दिसत नाहीये.
निश्चित मनोज, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती करता.